नमस्कार मित्रांनो, तर आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी जाहीर झालेले आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या ट्रेंडिंग बातम्या माहिती पडतील. शासन तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, पण दुर्दैवाने तुम्हाला अशा योजना कोणी सांगत नाही. तर अशा योजना आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गोरगरिबांपर्यंत पोहोचवल्या जातात की शासन तुमच्यासाठी एवढी योजना जाहीर करते. तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक योजना तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवल्या जातील. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. ठीक आहे, हे बघा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची यादी जाहीर झालेली आहे. तर बघा, खूप आनंदाची बातमी आहे आपल्यासाठी विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही सुरुवात ठिकाणी कमेंट करून टाका तुम्हाला काही प्रश्न असल्यास. ठीक आहे, तर आज आपण हा ब्लॉग घेऊन आलो आहे, तर बघूया महत्त्वाची माहिती. हे बघा, प्रियन प्रिय बहीण योजना लाभार्थी यादी सुरू झालेली आहे. तुमचे नाव यादीत आहे की नाही ते तपासल्यानंतर तुम्हाला कळेल तुमची लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात की नाही. त्यासाठी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत, तपशीलवार माहिती घेणार आहोत. ठीक आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुमचं एकही संधी मिस झाली नाही पाहिजे. ठीक आहे, तर तपशीलवार माहिती बघा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि तिच्या वर्गात एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले. आता लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा सरकारचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे जो नुकताच सुरू झाला आहे. आणि आता त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे की बाबा राज्यातील, परत परत सांगतो, व्हिडिओ स्किप करू नका, खूप महत्त्वाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, माझ्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे, लाडकी बहीण योजना संदर्भात आहे. ठीक आहे, तर हे बघा, राज्यातील महिलांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी आणि जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना दरमहा पंधराशे रुपये देऊन आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता आपण ब्लॉगमध्ये पाहणार आहोत की ज्यांनी असे अर्ज केले आहेत. आणि हे बघा, हा संबंधित ब्लॉग आपण घेत आहोत Maharashtra news Maharashtra news Marathi Marathi news तीनशे साठ डॉट कॉम या ऑफिशियल वेबसाईटवरून आपण हे माहिती घेत आहोत. ठीक आहे, तर हे बघा, फक्त फरक एवढा विद्यार्थी मित्रांनो, मी ही माहिती याच्यासाठी घेत आहो की ही जी वेबसाईट आहे हे प्रत्येक गोरगरीब शेतकरी या वेबसाईटवर जाऊ नाही शकत, त्या कारणास्तव शेतकरी या गोष्टीपासून वंचित राहतो. फक्त माझा उद्देश हाच आहे की शेतकरी त्या वेबसाईटपर्यंत जाऊ शकत नाही, तर मी त्या वेबसाईटवरचं कंटेंट यूट्यूबच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो, जेणेकरून शेतकऱ्यांचा खूप फायदा होईल आणि शेतकऱ्यांचा फायदा म्हणजे माझा फायदा. ठीक आहे, तर सर्वात प्रथम तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर हे बघा, ठळक वैशिष्ट्य जाणून घ्या. योजना महाराष्ट्र सरकारची एक चांगली महत्त्वाकांक्षी योजना आहे. तुमच्याकडे पात्र ठरलेल्या पंधराशे महिला असणार आहेत. पन्नास लाखांचे अनुदान मंजूर झाल्याचेही सांगितले जात आहे. हे महत्त्वाचे वैशिष्ट्य असून आतापर्यंत एक कोटी एक्क्याऐंशी हजार महिलांना यशस्वीपणे अर्ज केलेले आहेत. त्यानुसार तुम्ही पाहू शकता. परंतु जर तुमचे नाव यादीत नसेल, काय म्हटलं, तुमची यादीत नसेल तर पुन्हा अर्ज करू शकता. तुम्हाला सर्व माहिती योग्य पद्धतीने भरावी लागेल आणि तुमचा अर्ज स्वीकारला जाईल. हे बघा, सेतूवर जाऊन किंवा एखाद्या सायबर कॅफेवर जाऊन जिथे तुम्ही फॉर्म भरत असता किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही परत फॉर्म भरू शकता, जर तुमचं तिथं नसेल तर. ठीक आहे, आता हे बघा, आपण आणखी माहिती याच्या माध्यमातून जाणून घेऊया.
मला सांगायचा उद्देश हाच आहे की जे शेतकरी जे गोरगरीब शेतकरी वेबसाईटपर्यंत जाऊ शकत नाही किंवा ज्यांच्याकडे पैसे नाही आहे त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून आता हे बघा, हा जो व्हिडिओ आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तर हे बघा, सध्या तर तुम्हाला हेच सांगत आहे की हे बघा, लाडकी बहीण योजना ती जी लाभार्थी आहे ती यादी जाहीर झालेली आहे. तर सर्वांनी सेतूवरती जाऊन संबंधित ई सेवा केंद्रावर जाऊन तुमची यादी पहा आणि तुमचं नाव जर नसेल तर तुम्ही परत फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ संदर्भात काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपला व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना पाठवा, कारण कांदा, टमाटे भाव वाढ सर्व प्रकारचे शेतकरी शेतकऱ्यांना मदत म्हणून अशा प्रकारे माहिती आपण करत असतो, अशा प्रकारची मदत आपण करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.